अ, हां. हां. हं. हां. अ, अ, हं. अ, हां. हं. हं. बेकार आहे, काहीच नाहीये. यात काही असेल का? आ? हे काय सगळं रिकामं पडलंय. अ, कोणी येतंय वाटतं. अ, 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 हं. अ, अ. हां.
<chuckles> अ, अ. अगं, तू फक्त एकदा डोळे बंद कर, तुला एक सुपर गिफ्ट देतो.
हां. वॉव! माझ्यासाठी गिफ्ट?
हां, फक्त एकदा डोळे बंद कर, तुझ्यासाठी सुपर गिफ्ट आहे.
<chuckles> बरं ठीक आहे.
व्यवस्थित डोळे बंद कर.
हं.
बंद केलं की नाही, जोवर मी सांगत नाही तोवर तसंच राहायचं.
हं. <chuckles> ओके.
हं. डोळे उघडायचे नाहीत.
अ, हं.
आता अशीच जरा मागे फिर.
हं.
अ, अ.
ह्या सगळ्याची काय गरज आहे?
<chuckles> सांगतो, वाट बघ ना.
<chuckles> हं.
ओके.
अरे हं.
आता अशीच राहा, इथे बस.
हां.
अ.
अच्छा, तर मला काय गिफ्ट देणार आहेत?
अगं सांगितलं ना, सांगतो थोड्या वेळात.
मी वाट नाही बघू शकत. सांग ना काय आहे?
अ, अ.
हं, हं.
ए एक मिनिट, मॅनेजरचा फोन आहे.
हं.
आधी त्याच्यासोबत बोलतो.
हं.
हॅलो. सर. सर, ऑलरेडी मी पाठवलाय सर.
हं.
सर, पूर्ण प्रोजेक्ट मी सकाळीच पाठवलाय सर. ओके. ओके. सर, मी दोन दिवसाचं काम एकाच दिवसात तुम्हाला करून दिलंय sir. Thank you sir. Okay, okay. हो, मी उद्या नक्कीच येतोय ना सर. Okay sir.
हं. कुठे गेलेत हे? काहीतरी गिफ्ट देणार होते. फोन येताच बाहेर चालले गेले हे. <chuckles>
आ, आ, हं. हां. डोळे बंद केलेत. अ, आ. हां. आज तर मजा येणार आहे.
हं. आलात तुम्ही?
आ, मला बोलवतेय का? ओ, मी तिला तिचा नवरा वाटतोय. आपलं काम सुरू करूयात. अ, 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 हं.
हं.
आ, त्याचं म्हणताय का? ते प्रोजेक्ट मी कंपनीला पाठवलंय सर. पुढचं प्रोजेक्टही ते आपल्यालाच देणार आहेत. हा, दोन दिवसात पूर्ण होईल सर. हा, ओके सर. त्यात काही करेक्शन्स आले नाहीत सर.
हां. ठीक आहे सर, तुम्ही म्हणालात तसं पूर्ण प्रोजेक्ट रेडी होईल सर. अ, आपल्या प्रत्येक क्लायंटला हे प्रोजेक्ट मी फॉरवर्ड करतो sir. Okay sir. <chuckles> Thank you sir.
<chuckles> हं.
Hello.
<chuckles> <chuckles> मला तर काहीतरी वेगळंच वाटलं होतं. पण अ, एका वर्षाचं गिफ्ट एकाच दिवसात दिलत तुम्ही.
हं?
आणि हो, इतका पॉवर कुठून आला हां?
हे? मी इतक्या वेळचा फोनवर बोलत होतो, तो आत्ता आलोय.
काय म्हटलं? तर मग या छोट्याशा गॅपमध्ये मला जो गिफ्ट देऊन गेला तो कोण होता?
काय बोलली? आत येऊन गिफ्ट देऊनही चालला गेला. अगं हे काय बोलतेयस तू?
हं. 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 बापरे! रोज पोछा मारून पण हे डाग निघतच नाही. हं.
हं. हं. हं. हिला मला केव्हापासून पटवायचंय. आजच्या दिवशी घरी कोणीच नाहीये. ही चांगली संधी आहे. हं. मागे वळूनही पाहत नाहीये ही. हं. याला कसं वर्कआउट करायचं?
हां.
इतके दिवस हिला सोडून खूप मोठी चूक केली आहे. आज हिला नाही सोडायचं. हं. कुठून सुरू करावं? पण जर मी हिला सरळ विचारलं तर माझा रिस्पेक्ट चालला जाईल. काही हरकत नाही. मी हिला स्पष्ट शब्दात विचारलं तरच बरं राहील. काय करावं? इथून सुरू करू का? अरे वा, काय फिगर आहे. हं, यापुढे वाट बघण्यात काहीच अर्थ नाही. माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी मी आज हिच्या समोर मोकळ्या करीन. अगं ऐक, चल उठ.
हं. हं.
उठ ना. हं, ये.
हां. अ, ते कुठे घेऊन चाललात सर?
चल आत ये.
का? अरे देवा!
थोड्या वेळासाठी मस्ती करायची का?
जर तुमच्या भावाला कळलं तर काय होईल माहिती आहे ना?
त्याला कळलं तर काय करेल तो?
तुमचा भाऊ आणि मी खूप दिवसांपासून एकत्र आहोत.
हे काय बोलतेस तू? हे खरं आहे का?
हो, तुम्हीच तर खूप वेळ घेतला. घरी पोछा मारायचा आहे अजून, मी निघते.
चल निघ. माझ्या रस्त्यात माझाच भाऊ आला, काय करू?
हे.
हम्म. हम्म?
<laughs>
अरे बापरे! असं झालं का?
काय मस्त विनोद होता ना?
अरे ठीक आहे आता.
<laughs> पोट दुखतंय माझं. <laughs> खरंच खूप मस्त होता.
आ? हे काय सुरू आहे? या बाईचा नवरा तर फॉरेनमध्ये आहे ना? पण कुठल्या दुसऱ्या
तुला सांगतो खरंच खूप उत्तम
हो ना.
पुरुषाचा आवाज, हे हसणं खिदळणं कोणासोबत सुरू आहे?
विनोद होता. माझं तर पोट दुखतोय खूप हसून हसून, आता कायच सांगू तुला.
कोण असू शकतं? अच्छा, तिचा नवरा परत आला असेल.
खरंच खूपच सुंदर.
अरे पण तो कसा असेल? आला तर मला कळेल की नाही?
हो.
जर आला असता तर आधी मलाच फोन केला असता ना?
तुला कुठून कळतात का असे जोक? <laughs> खूप मजा आली.
ठीक आहे, मी पुन्हा एकदा ऐकतो. हम्म?
<laughs> ऐकू दे, त्याला काय फरक पडतोय?
आ? आ? हा महेशचा आवाज नाहीये, हा दुसरं कोणीतरी आहे.
अरे देवा!
ही कोणासोबत इतकी मस्ती करते यार? नवरा तिकडे फॉरेनला काम करतोय आणि बायको इथे कोणा दुसऱ्यासोबतच मजा मारते.
हो. <laughs>
आता पाहावंच लागेल की आत कोण आहे ते.
ए, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
आज काही ना काही तर करावंच लागेल. आज
बस
बास झालं आता.
पकडल्या जाईल हे.
बस बस बस.
हम्म.
ठीक आहे, मी येतो.
हं. ए थांब एक मिनिट. मी आधी बघते की बाहेर कोणी आहे की नाही. त्यानंतर तू जा हं, ठीक आहे?
हं, ठीक आहे.
हं. हं. अ, हं. कोणी नाहीये. तू आता जा.
ठीक आहे, मी निघतो. हां, बाय.
हं, बाय.
हम्म. हा कोण आहे? यावेळी येऊन चाललाय परत. हा नवा चेहरा वाटतोय. कोण असू शकतो हा?
आत्ताच तर गेला हा, पुन्हा आला का? हं. हॅलो, तुम्ही? ते पण यावेळी? काय हवंय तुम्हाला?
आ, असं काही नाही, बाजूलाच होतो ना म्हणून जस्ट बघायला आलो.
यावेळी येऊन काय बघायचंय तुम्हाला? निघा इथून आता. हं.
बघ, तुझ्याशी मी एक बोलायला आलो आहे.
काय बोलायचंय बोला.
आता एक मुलगा येऊन गेला, त्यासोबत तुझा संबंध काय आहे सांग.
काय म्हणत आहात? कोण येऊन गेलं? काय फालतू बोलताय तुम्ही?
<laughs> असं आहे का? तो येताना, तो जाताना मी सगळं स्वतः पाहिलंय.
काय?
जर हे सगळं तुझ्या हसबंडला नसेल सांगायचं तर तुला माझं एक काम करावं लागेल.
काय करायचंय? मला काही कळत नाहीये.
जर तू मला दहा हजार रुपये दिलेत तर मी तुझ्या हसबंडला काहीच सांगणार नाही. पण जर तू नाही the less तर इथे जेही काही झालं ते तुझ्या हसबंडला फोन करून मी स्वतः सांगेन.
हं?
जर तुला हे नको असेल तर मला कधीही पैशांची गरज असेल मी तुझ्याकडे येईन, पैसे घेईन. आणि जर नाही दिलेत तर सगळं सांगून देईन.
अबे ओय, जा इथून. मी त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये आहे हे माझ्या नवऱ्याला चांगलंच माहितीये. तू नव्याने काय सांगशील? हं? आला मोठा सांगणारा.
तुझ्या नवऱ्याला सगळंच माहिती आहे का?
हो.
अ? या कलियुगात सगळंच संभव आहे. हं.
चल चल, रस्ता खाली कर आता.
हो जातो. मी जे काही प्लॅनिंग केलं सगळं उद्ध्वस्त झालं.
थोबाड तर बघा याचं. हं.
मॅडम, मॅडम,
हं? साहेब घरी नाही आहेत, ऑफिसला गेले आहेत.
मी तुम्हालाच भेटायला आलो आहे मॅडम.
मला भेटायला? काय काम आहे?
तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं मॅडम.
ठीक आहे, आत या.
हं.
बसा.
हं.
तुम्ही थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी आतनं घेऊन येते.
नाही, नको आहे मॅडम.
अरे थांब, मी ॲटलीस्ट चहा तर घेऊन येते. हे घ्या चहा.
ओ, thank you madam.
काही हरकत नाही. अच्छा ठीक आहे, आता सांग मला काय झालंय, मला भेटायला इतके दूर आलात?
त्याचं असं आहे की मॅडम, तुमच्याशी कसं बोलावं मला काहीच कळत नाही आहे मॅडम.
अरे काही हरकत नाही, काय झालंय मला सांग ना.
मॅडम, फक्त ही गोष्ट सरांना सांगू नका मॅडम. अजून एक गोष्ट, जे मी तुम्हाला सांगणार आहे ते कुठल्याही परिस्थितीत सरांना कळायला नको.
मी काही सांगणार नाही, तू अगदी निसंकोचपणे मला सांग.
मॅडम, आजकाल सरांच्या ॲक्टिव्हिटीज अजिबात बरोबर नाहीत.
हे काय बोलतोयस तू? मला तर नेमकं काही कळतच नाहीये. तू जरा डिटेलमध्ये सांग ना.
मॅडम, सरांचा दुसऱ्या मुलीसोबत संबंध आहे मॅडम.
हे काय बोलतोयस तू? तू हे सगळं खरं बोलतोयस?
हो ना मॅडम, आपल्या ऑफिसमध्ये एक मुलगी कम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करते आहे ना, त्याच मुलीचा आपल्या सरांसोबत संबंध आहे मॅडम.
हां. खरंच?
हो मॅडम, ही गोष्ट कशीही तुमच्यापर्यंत पोचावी म्हणून मी इतक्या दुरून आलो मॅडम.
अच्छा, तू आता सांगितलं ना, बाकीचं मी बघते सगळं.
हो ठीक आहे. अ, मॅडम, सरांची ही गोष्ट जी मी तुम्हाला सांगितली थोडी व्यवस्थित हँडल करा मॅडम.
हां.
अच्छा, ते सगळं ठीक आहे. त्या सरांसोबत तिचं अफेअर आहे हे सगळं तुला कसं कळलं?
लास्ट वीक आपले सर आहेत ना, ते त्या मुलीच्या घरी गेले होते मॅडम.
हां, हां.
आ, त्या मुलीला एक मुलगीसुद्धा आहे मॅडम.
ओ,
त्या लहान मुलीसाठी आपले सर एक ड्रेससुद्धा घेऊन गेलेत मॅडम. ते दोघंही बरेचदा बाहेरही भेटतात मॅडम. हे तर मी स्वतः पाहिलंय.
खरंच का? फक्त इतकंच आहे की अजून पण काही आहे?
त्या मुलीला आपले सर जरा जास्तच हेल्प करतायत मॅडम.
ओ, तर म्हणून ह्यांच्यात आणि तिच्यात अफेअर आहे असं तुला वाटतंय आणि तू हे सांगतोय मला.
हो मॅडम.
तुला माहितीये ती कोण आहे? माझ्या नवऱ्याच्या क्लोज फ्रेंडची वाईफ आहे ती. इतक्यातच तिच्या नवऱ्याचा एका ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला. त्या मुलीचं बिचारीचं कोणीच नाहीये, म्हणून माझ्या नवऱ्याने तिला ऑफिसमध्ये एक नोकरी दिली. तिची एक छोटीशी मुलगी पण आहे. त्या मुलीचा सगळा खर्च माझा नवराच बघतो. त्या मुलीचं दुसरं लग्न करून द्यायला पण माझा नवरा प्रयत्न करतोय. आपल्या मित्राच्या बायकोला त्रास न व्हावा म्हणून त्या मुलीला दुसरं आयुष्य मिळावं, तिचा त्रास कमी व्हावा, या सगळ्यासाठी माझा नवरा प्रयत्न करत आहे. जे तू आता मला सगळं सांगतोय ना, ते सगळं मला विचारूनच ते करतायत. फक्त इतकंच नाही, तिला जर काही दुसरी मदत करायची आहे तर ते पण मला सांगतील. काही विचार न करता माझ्या नवऱ्याबद्दल आणि त्या मुलीबद्दल काहीही बोलू नका. जे तू मला सांगितलं ना त्यावरनं मी तुला नोकरीवरून पण काढू शकते. पण तुझ्यामुळे तुझ्या फॅमिलीला त्रास होईल आणि म्हणून मी तुला माफ करते. यापुढे कोणाबद्दल माहिती न काढता असं बोलायचं नाही, कळलं?
Sorry madam.
Sorry ठेव स्वतःजवळ आणि निघ इथून. जाऊन आपलं काम बघ.
ठीक आहे मॅडम.
हं.